आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठापासून पौष्टिक असा नाश्ता करून दाखवणार आहे. अतिशय हेल्दी आहे, पौष्टिक आहे. जर तुमच्या घरामध्ये जर एजेड असेल किंवा म्हातारे जर लोक असेल तर त्यांनासुद्धा हा नाश्ता पचनाला खूप हलका फुलका असा आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, इन्स्टंट आहे आणि 10 मिनिटामध्ये होणारा हा नाश्ता आहे. ब्रेकफास्टला तुम्ही करून देऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही करून देऊ शकता. चला आता रेसिपीला आता आपण सुरुवात करू. इथे मी काय घेतलेलं आहे, 1 वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. कोणत्याही एका मापानेच घ्या. आता 1 वाटी ज्वारीचं पीठ आपण घेतलं तर 1 वाटीच आपल्याला त्यामध्ये बारीक रवा टाकायचा आहे आणि अर्धी वाटीच्या थोडं जास्त आपल्याला दही टाकायचं आहे. दही थोडं आंबट असलं तरी चालेल. आणि आता काय करायचं, तिन्ही साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि थोडंसं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला थोडं पाणी टाकायचं आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. बघा, इतके साहित्य आपलं त्यामध्ये आता टाकून झालेलं आहे. नंतर त्यामध्ये परत आपल्याला पाणी टाकायचं आहे. जसं आपण ढोकळ्याचं पीठ करतो ना, त्या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. 1 वाटीपेक्षा जास्त पाणी आपल्याला लागेल. थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या आणि त्याची आपल्याला पेस्ट करायची आहे, ते सुद्धा त्या मिश्रणमध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि परत एक वेळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी बेकिंग सोडा वापरलेला आहे. थोडासा बेकिंग सोडा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला थोडं किंचित पाणी टाकायचं आणि इथे क्रिया मात्र आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. आणि ताटाला आधीच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पूर्ण मिश्रण टाकायचं आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आहे कुकरमध्ये आणि वरून थोडंसं तिखट टाकायचं. आपलं पाणी मस्त छान झालेलं आहे, उकळलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे. उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. पहिले पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर झाकण ठेवायचं. मस्त हा ढोकळा होतो. आता फक्त इथे आपल्याला 10 मिनटं मोठ्या गॅसवर हा ढोकळा करून घ्यायचा आहे. खूप सुंदर होतो, तुम्ही नक्की एक वेळा करून बघा.
आता 10 मिनटं झाल्यानंतर मी काढून घेत आहे. मस्त आपला छान असा ढोकळा झालेला आहे आणि आपल्याला चेक करून बघायचा आहे. त्याला जर लागत असेल तर परत थोडंसं 1 मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. आणि आता आपला ढोकळा आता काढून घ्यायचा आहे त्यामधून आणि थंड करायला ठेवायचा आहे. थंड झाल्यावरच आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे. एका साईडला मी काय करत आहे, फोडणीचं तेल करत आहे. फोडणी घालायची आपल्याला, तेल गरम करायचं आपल्याला. आता तेल तापेपर्यंत मी तुम्हाला ढोकळ्याचं काप करून दाखवत आहे. बघा अतिशय थंड झालेला आहे आणि मस्त मागूनसुद्धा जाळी मस्त झालेली आहे. आता त्याला आपल्याला काप करून घ्यायचं. आता तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं थोडंसं आणि जिरं टाकायचं, मोहरी टाकायची, कढीपत्त्याची पानं टाकायची आणि थोडंसं आपल्याला तीळ टाकायची आहे आणि मस्त आपली फोडणी यावर टाकून द्यायची आहे. बघा असा हलका आणि फुलका आणि खायला तितका टेस्टी लागतो. आतापर्यंत आपण डाळ तांदूळ असं केलेलं आहे, पण आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाचा ढोकळा कसा बनवायचा आणि हा ढोकळा खूपच सुंदर लागतो, टेस्टी लागतो. बरेचदा मुलं काय करतात, ज्वारीची भाकर खात नाही, म्हणून त्यांच्या पोटामध्ये ज्वारी जायला पाहिजे म्हणून आपण ज्वारीच्या पिठाचा आज मी तुम्हाला ढोकळा करून दाखवला आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला थोडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.